हो नमस्कार माझं नाव गायत्री आज आपण डाळ ढोकळी बनवणार आहे त्याच्यासाठी आपण डाळ घेतली आहे याच्यामध्ये टोमॅटो टाकून हे धुऊन काढून याला तीन शिट्ट्या मारून घ्यायच्या ढोकळी बनवायसाठी आपण इथं गव्हाचा आटा घेतलेला आहे याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊ स्वादनुसार मीठ टाकायचं थोडं ओवा टाकून घ्यायचा थोडी हळदी पावडर टाकायची आणि पाणी घेऊन हे सर्व भिजून काढायचं अशा प्रकारे आपला आटा लावून तयार आहे याला दहा मिनटं रेस्ट द्यायचं अशा प्रकारे आपण पोळी लाटून घेतलेल्या याचे काप कापून घेऊया अशा प्रकारे आपण काप कापून घेतलेलं आहे आता डाळमध्ये टाकूया अशा प्रकारे आपली डाळ तयार आहे याच्यात नमक आणि हळदी टाकून याला उकळी आणून घ्यायची अशा प्रकारे आपल्या डाळला उकडीली आली उकळी आली आहे आता आपण याच्यामध्ये काप टाकून देऊ सर्व सर्वच टाकायचे नंतर दहा मिनटाला उकळी द्यायची खूप छान बनते तुम्ही पण छान शिजत आहे याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊ थोडा गुळाला आहे ना टेस्ट छान लागते Más para acá, ¿no? Sé, ¿Apliques ya cada...